नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबरची आली मोठी खुशखबर. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला, आजची अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन देयकासाठी अनुदान वाटप करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्मित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी हा नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर निर्णयानुसार सन 24-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण तसेच क्रीडा विभागामार्फत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तसेच वित्त विभाग मार्फत बीम्स प्रणालीद्वारे प्राप्त करून दिलेला निधी हा शालेय शिक्षण विभाग अंतर्गत येणाऱ्या लेखा शीर्षक निहाय निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. यामध्ये नगरपालिका शाळा आणि जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी शाळा तपासणी सर्वसाधारण शिक्षण तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 182 नुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान तसेच शिक्षकांचे प्रशिक्षण अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालय यांना परिरक्षण अनुदाने, जिल्हा परिषदांमधील आस्थापन अनुदाने, पालिका प्रशासनात अनुदाने, सैनिकी शाळांना अनुदाने अशा विविध नमूद लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. सदरचा निधी खर्च करताना राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे पालन करणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सदर निधी ज्या लेखा शीर्षकाकरिता वितरित करण्यात आले आहे त्याच लेखा शीर्षकाखाली खर्च करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदरचे निधी वितरित करीत असताना सदर निधी खर्च करण्याबाबत उपयोगिता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागामार्फत कार्यरत कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पिन ऑक्टोबर महिन्याचे वेतन वेळेत होण्यास सहाय्य होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.